नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की आता मात्र ईश्वरीची पत्रिका मात्र अंजलीने मिळवलेली असते आणि आता ही पत्रिका लवकरात लवकर गुरुजींना दाखवायची आणि आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या लग्नाचा मुहूर्त लगेच काढायचा, कारण आता अर्णवच्या मनामध्ये ईश्वरी अगदी ठासून बसलेली आहे. कारण अर्णव आता ईश्वरीवर इतका बदल त्याच्यामध्ये झालेला असतो, कारण आकाशने आता सर्व काही पग बघितलेलं असतं. अर्णव आणि ईश्वरी एकमेकांशी कसं वागतात जे काही आहे ते सर्व मात्र आता आकाशच्या समोर आलेलं असतं. तेव्हा आता अर्णवने चक्क ईश्वरीसाठी म्हणजे ईश्वरीने टिफिन आणला नाही आणि तिच्याकडून टिफिन विसरून राहिला असं मात्र आता अर्णवच्या लक्षात आल्यानंतर अर्णवने सर्व स्टाफला आता ऑफिसमध्ये लंच ऑफर केलेले असते. आकाश मात्र आता हे सर्व काही येऊन घरी अंजलीला सांगतो. हे ऐकून तर अंजलीला खूपच आनंद होतो. तेव्हा मात्र आता अर्णवच्या मनामध्ये ईश्वरी आहे असं आता अंजली आणि आजी या दोघींना वाटतं, कारण अर्णवमध्ये इतका झालेला बदल हा एका चमत्कारापेक्षा खूप मोठा आहे. म्हणून आता फक्त आणि फक्त माझ्या अर्णवला ईश्वरी सुखात ठेवू शकते असं आता आजीचं स्वप्न असतं. म्हणून आजीने जे काही आता सात्विकाने दिलेल्या त्या बांगड्या असतात तर त्या सोन्याच्या बांगड्या मात्र ईश्वरीला दिलेल्या असतात आणि आता ईश्वरीला त्या सोन्याच्या बांगड्या घरी आल्यानंतर ईश्वरी मात्र नम्रताला त्या बांगड्या दाखवते. नम्रता म्हणते की अगं खरंच ईश्वरी इतक्या छान बांगड्या तुला कोणी दिल्यास? तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की मला ह्या बांगड्या अंजली ताई आणि आजी यांनी दिलेल्या आहे. तेव्हा मात्र आता नम्रता म्हणते की खरंच अंजली ताई आणि आजी खरंच किती चांगले आहेत ना. आणि इकडे मात्र आता अंजली आणि ह्या आजीची जी काही ही पत्रिका दाखवण्याची तयारी आहे तर ती सुरू झालेली असते. तर वल्लभरीला असं वाटतं की आता मात्र आपण प्लॅन करायला हवा आणि त्या प्लॅननुसार मात्र गुरुजींना आपण हे पत्रिका आहे तर ती वेगळीच पत्रिका दाखवायची आणि आता अर्णवची पत्रिका न दाखवता आपण आकाशची पत्रिका दाखवूयात आणि आकाशचंच लग्न अगोदर होईल आणि अर्णवच्या पत्रिकेत दोष आहे तर त्याच्या लग्नामध्ये अनेक असे अडथळे येतील हे मात्र आपण गुरुजींना सांगायला सांगायचे. तेव्हा आता लावण्याचा आणि वल्लरीचा हा प्लॅन असतो. तेव्हा आता वल्लरीलाही ऐकल्यानंतर मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र तिने आता अर्णवपासून ईश्वरीला दूर ठेवण्यासाठी जी काही आठ एक आठवडा सुट्टी दिलेली असते, परंतु आता आपल्यापासून ईश्वरी आठ दिवस लांब राहील त्यामुळे नको आणि ऑफिसमध्ये तिच्याशिवाय काही आपलं मन लागणार नाही, सारखी तिची आठवण येईल, म्हणून अर्णवने मात्र आता लावण्याचं जे काही ते लेटर आहे तर ते लेटरवर सही केलेली नसते आणि ते लेटर मात्र ईश्वरीला द्यायचं असतं. तेव्हा मित्रांनो आता तो ईश्वरीचं लॉकेट परत द्यायचं ठरवतो, कारण ईश्वरीला आपण सरप्राईज द्यायलाच पाहिजे. आणि ईश्वरीचं लॉकेट आता त्याने परत केल्यानंतर आता ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, आता मात्र मी इंदोरला जायला मोकळी होईल, कारण माझ्या आई आणि वडिलांची जे काही शेवटची इच्छा होती ते लॉकेट मला परत मिळालं. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी परत जाऊ नको आणि तू मला सोडून जर गेली तर खरंच मला चैन नाही लागत. तेव्हा आता ईश्वरीच्या आई आणि बाबांचा फोन आलेला असतो. तेव्हा आता आई आणि बाबा जे काही ईश्वरीला सांगतात तर ईश्वरी म्हणत असते की आई आणि बाबा तुम्ही काही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, मी लवकरच तिकडे इंदोरला येणार आहे, कारण येथे आता मी नाही राहू शकत. आणि जे काही आता आपला तो व्हिडिओ प्ले झाला होता आणि त्या व्हिडिओमुळे माझी जी काही बेइज्जती झाली होती त्यामुळे आता मात्र सर्वजण ते विसरले असतील, मी लवकरच इंदोरला येणार आहे. तेव्हा आता संजय म्हणत असतो की ईशू अगं तू इंदोरला नको येऊ, मीच तुला भेटण्यासाठी तिकडे येतो. आई आणि बाबा इकडे येणार आहे हे कळल्यानंतर ईशू आणि नम्रता या दोघींना खूपच आनंद होतो. त्यानंतर आता आकाश इकडे घरी आल्यानंतर अंजली आणि इकडे आत्या यांना सर्व काही सांगतो. तेव्हा मात्र आता वल्लरीचा आणखीनच जळफळाट होत असतो. तेव्हा आता ही मुलगी जास्तच अर्णवच्या जवळ जाते आणि हे मात्र माझ्यासाठी खूप असं अवघड होऊन बसेल आणि या घरात मात्र आता जे काही होईल तर ते ह्या मुलीचं चालेल. त्यामुळे आता काही झालं तरी ह्या मुलीला वेगळं करायला हवं, अर्णवच्या आयुष्यामध्ये तिला येऊन द्यायला नको, म्हणून वल्लरीचे प्लॅन हे सुरूच असतात. त्यानंतर मात्र आता आजी आणि अंजली या दोघींना इतकी घाई झालेली असते, आपण ईश्वरीला अर्णवने काहीतरी असं गिफ्ट द्यायला सांगूयात आणि अर्णवने जर तिला गिफ्ट दिलं तर नक्की त्या दोघांमध्ये आता जवळीक निर्माण होईल आणि नक्की काहीतरी असं होईल. परंतु आता ईश्वरीला घरी कसं बोलवायचं आणि अर्णव तिला गिफ्ट कसं देईल हे मात्र याचा प्लॅनिंग मात्र अंजली आणि आजी ह्या दोघी करत असतात. तेव्हा आता आजी म्हणते की अगं आपण घरामध्ये पूजा ठेवू ठेवूयात आणि ह्या पूजेच्या निमित्ताने ईश्वरी आपल्या घरात येईल आणि ईश्वरी घरात आल्यानंतर मात्र अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये आता जवळीक आणखीनच वाढेल. त्यामुळे आपण आता ईश्वरीशी जवळीक वाढायलाच हवी आणि लवकरात लवकर तिच्या आईवडिलांची सर्व काही चौकशी करून आपल्याला ही पत्रिका दाखवायची आहे. या दोघींची आता भन्नाट तयारी सुरू झालेली असते. तर आता इकडे मात्र आत्या मात्र आता राकेशने तिचा जीव वाचवलेला असतो, ती मात्र आता ह्या राकेशला अगदी देवमाणसासारखं मानत असते. परंतु आता आत्याने मात्र इशूसमोर एक असा निर्णय घेतलेला असतो, कारण जेव्हा इशू येते आणि राकेश इशूच्या खूप पुढे पुढे करत असतो, कारण आता ते लॉकेट परत दिलेलं आहे म्हणून ईश्वरी खूप खुश असते. तर आता आत्याला असं वाटतं की आता ह्या दोघांचं खरंच खूप छान जमतं, मग आपण ईश्वरीच्या वडिलांजवळ राकेशविषयी ईश्वरीला ईश्वरीसाठी बोलूयात. तेव्हा मात्र आता आत्याही मनातून ठरवते, काही झालं तरी ईश्वरीसाठी राकेश योग्य आहे आणि तो नक्की ईश्वरीला सुखात ठेवील. आता आत्याच्या डोक्यात तर हा प्लॅन आलेला असतो आणि राकेशने मात्र आत्याला मनवण्यासाठी, आत्याला आपल्यावर खुश करून घेण्यासाठी आणि नक्की ईश्वरी आणि आम्हाला दोघांना एकत्र आणतीलच म्हणून मात्र आता आत्याने हा प्लॅन केलेला असतो. त्यानंतर मात्र आता संजय आणि ईश्वरीचे आई वडील हे तिकडे मुंबईला आलेले असतात आणि आता आत्या ईश्वरी आणि राकेश या दोघांच्या साखरपुड्याचा विषय काढते. तेव्हा आता संजयला मात्र ह्या राकेशवर संशय आलेला असतो आणि आता इकडे मात्र आजी आणि अंजली या दोघींनी अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाचा सर्व काही आता बेत इकडे म्हणजे यांच्या घरी यायचं ठरवलेलं असतं ईश्वरीचा हात मागण्यासाठी. त्यानंतर मात्र आता लावण्याला तर हे जेव्हा आता वल्हारीकडून कळतं तेव्हा आता लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. लावण्याला असं वाटतं की नक्की काय करू आणि काय नाही. त्यानंतर मात्र आता इकडे आई आणि बाबा आलेत म्हणून ईश्वरीला खूप आनंद होतो आणि आत्याला असं होतं की कधी मी राकेश आणि संजय या दोघांची ओळख करून देईल आणि राकेश आता एक चांगला मुलगा आहे आणि तो नक्की संजयला आवडेल आणि ईश्वरीसाठी योग्य आहे, मी मात्र त्याला सांगेल आणि लवकरात लवकर मात्र राकेश आणि ईश्वरी या दोघांचं लग्न व्हायला हवं असं मात्र आता आत्याने ठरवलेलं असतं. आत्याच्या मनात तर हे स्वप्न असते. त्यानंतर मात्र आता इकडे जेव्हा राकेश हा इकडे आपल्या घरी आलेला असतो तेव्हा आता ईश्वरी राकेशला फोन करते आणि राकेशजी अहो तुम्ही कुठे आहात, लवकर या, आई आणि बाबा आलेले आहेत आणि आत्याची इतकी घाई झाली की तुमच्या आणि बाबांची ओळख करून देण्यासाठी आई आणि बाबा तुमची वाट पाहतात. तेव्हा आता अंजली समोर असते तर आता राकेश बोलायला थोडासा अडखळत असतो. नक्की आता अंजली समोर नक्की मी काय बोलू मग आणि म्हणून त्याला आता भीती वाटत असते की जर अंजलीने हा आवाज ऐकला तर मात्र अवघड होईल, म्हणून आता राकेश लगेच बोलण्यासाठी बाहेर जातो. तेव्हा अंजलीला सुद्धा थोडासा संशय येतो, कारण हा आवाज आपण कुठेतरी ओळखीचा आहे आणि नक्की हा फोन कॉलसुद्धा. तेव्हा अंजली आता ईश्वरीच्या घरी जायचं ठरवते. त्यानंतर आता लगेच ती ईश्वरीकडे जायला निघलेली असते, परंतु राकेश मात्र इकडे संजय आणि जी काही ईश्वरीची आई आहे यांना भेटण्यासाठी घाईने इकडे ईश्वरीकडे यायला निघलेला असतो. आणि त्याच वेळेस आता ईश्वरीची पत्रिका जी काही आहे पत्रिका आपण गुरुजींना दाखवली आणि गुरुजींनी ही पत्रिका जुळली हे सुद्धा सांगितले, परंतु आपण एकदा ईश्वरीशी बोलायला हवं म्हणून ती आता इकडे ईश्वरीच्याच घरी यायला निघले असते आणि आता मात्र राकेश तिथेच असतो. परंतु आता अंजली तिकडे येत आहे हे मात्र त्याच्या आता लक्षात येते, कारण त्याने आता अंजलीने राकेशला फोन केलेला असतो आणि मी ईश्वरीच्या घरी जात आहे, तुम्ही कुठे आहात आणि मला घेण्यासाठी येतात का? मला ईश्वरीकडे जायचं आहे. अर्णव आणि ईश्वरी या दोघांची आता पत्रिका जुळलेली आहे आणि त्याविषयी मला आता ईश्वरीशी बोलायचं आहे, असं अंजली आता राकेशला फोन करून म्हणते. तर राकेशला आता खूप मोठा धक्का बसतो. राकेशला आता भीती वाटते, जर मला अंजलीने येथे पाहिलं तर मात्र आता सर्व काही माझं काम फत्ते होईल आणि माझं खोटं रूप सर्वांसमोर येईल. एकतर आता ईश्वरीला मला मिळवायचं आहे आणि ही अंजली इकडे कशाला तडबडली असेल, हिला काय गरज होती इकडे येण्याची आणि आपल्या भावासाठी फक्त आणि फक्त त्या ईश्वरीच्या मागे लागलेली आहे. हिला काही कळतं की नाही म्हणून आता राकेशला अंजलीचा खूप राग येतो. तेव्हा आता राकेश आत्याला म्हणतो की हे बघा, मला घाईने लवकर जावे लागेल आणि मी जर तिकडे नाही गेलो तर मात्र मला एक केस आलेली आहे आणि त्या केससाठी अर्जंट मला जावे लागेल. म्हणून मात्र आता तो अंजलीला अगदी चकवा देण्यासाठी तेथून जायला निघतो. तेव्हा आता तो लगेच बाजूला घराच्या बाहेर येतो आणि एका ठिकाणी तो लपून बसतो आणि अंजली आता आतमध्ये येते. अंजलीला आता आतमध्ये आल्यानंतर आता ईश्वरीला खूप आनंद होतो. ईश्वरी म्हणते की अहो आत्ताच राकेशजी गेले, तुमच्या आणि राकेशजीची भेट झाली असती तर खरंच अंजलीताई खूप बरं झालं असतं. अंजलीला पाहून नम्रता आणि आत्या यांना सगळ्यांना आनंद होतो. परंतु आता आत्याच्या मनात फक्त तेच टेन्शन असतं की काही झालं तरी आता राकेश आणि ईश्वरी या दोघांच्या लग्नाविषयी मात्र आपण आता बोलायला हवं. आणि तेवढ्यात मात्र अंजली आता ईश्वरीच्या पत्रिकेचा विषय काढते. तिच्या आई आणि बाबांची आता अंजलीशी ओळख होते. तेव्हा अंजली आता डायरेक्ट विषयावर येते. अंजली म्हणते की हे बघा, तुमची इशू जर आमच्या घरात सून म्हणून आली तर आमच्या अर्णवसाठी. तेव्हा आता संजय आणि आई या दोघांना तर अगदी आनंद होतो, परंतु आत्याला राग येतो. आत्या म्हणते की अंजली मॅडम तुम्ही हे काय बोलतात आणि तुम्ही कोणता निर्णय घेतला आणि कुणाला विचारून घेतला? जे काही आहे ते नाही होऊ शकत, कारण मी अगोदरच ईश्वरीसाठी योग्य असा मुलगा शोधलेला आहे आणि त्या मुलाबरोबरच ईश्वरीचं लग्न होईल. तेव्हा आता अंजली म्हणते की आत्या अहो काय बोलतात, अहो ईश्वरीला एकदा विचारा, ईश्वरीच्या मनात नेमकं काय आहे ते तिला विचारून घ्या. तेव्हा मात्र आता अंजलीने आ लग्नाचा विषय काढलेला असतो. तेव्हा आता संजय आता ह्या राकेशचा त्याला थोडासा संशय आलेला असतो की राकेश काहीतरी आपल्यापासून लपवतोय. त्याने जे काही आपल्याला त्याच्या आई आणि वडिलांबद्दल त्याची जी काही ओळख सांगितली, परंतु आपण बारीक लक्ष ठेवून तो नक्की आपल्यापासून काय लपवतो हे आपल्याला शोधून काढावंच लागेल. तेव्हा आता संजयला संशय येतो, म्हणून संजय आता आत्याला राकेश आणि ईश्वरी या दोघांच्या लग्नाची परवानगी काही देत नसतो.
तेव्हा आता राकेशवर तो बारीक लक्ष द्यायचं ठरवतो आणि तरच मात्र तो लग्नासाठी परवानगी देणार असतो. परंतु मित्रांनो, होतं तर काय, आता ईश्वरीसमोर राकेशचं सत्य हे अगोदरच येतं की राकेश अंजलीचे पती आहेत आणि तो अंजलीला सुद्धा फसवतो. याचा जाब मात्र ईश्वरी त्याला एका भयानक वळणावर विचारणार आहे की तू असं का केलं, कारण शलाका या शलाकामुळे आता राकेशचं भांडं फुटणार असते आणि आता ईश्वरीला लवकरात लवकर राकेशचा खरा चेहरा कळणार असतो. आणि त्याच म्हणजे आता ईश्वरी अर्णवला राकेशबद्दल सांगून आता अंजलीचा संसार कसा वाचवते आणि राकेशला मात्र कसा धडा शिकवते हे बघणं खरंच खूप असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.